नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया शेअर खरेदी विक्री करण्यासाठी आवश्यक असलेली दोन महत्त्वाची साधने म्हणजेच डिमॅट अकाउंट आणि Trading अकाउंट. मित्रांनो, पूर्वी शेअर्स कागदावर मिळायचे, पण आता सगळं डिजिटल झालं आहे. त्यासाठी हे डिमॅट अकाउंट आणि Trading अकाउंट. तर डिमॅट अकाउंटचा उद्देश असा असतं की तुमचे शेअर्स, म्युच्युअल फंड्स, bonds वगैरे सर्व डिजिटल स्वरूपात किंवा इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये साठवणे. उदाहरणार्थ, जसे बँक खात्यात पैसे ठेवले जातात तसेच डिमॅट खात्यात शेअर्स ठेवले जातात. आणि याचे कार्य असे की खरेदी केलेले शेअर्स सुरक्षित ठेवणे आणि विक्री केल्यानंतर शेअर्स ते खात्यामधून वजा करणे आणि फक्त होल्डिंगसाठी या डिमॅट अकाउंटचा वापर होतो. आणि दुसरा Trading अकाउंट किंवा ट्रेडिंग खाते, याचा उद्देश शेअर्स खरेदी किंवा विक्री करण्यासाठी होतो. उदाहरणार्थ, जसे एखाद्या दुकानातून वस्तू खरेदी किंवा विक्री करण्यासाठी व्यवहार करावा लागतो, तसेच शेअर मार्केटमध्ये व्यवहार करण्यासाठी ट्रेडिंग खाते लागते. याचे कार्य असे की शेअर खरेदी करण्याची ऑर्डर देणे, शेअर विक्री करण्याची ऑर्डर देणे. हे Trading अकाउंट तुमचं डिमॅट अकाउंट आणि बँक अकाउंट एकमेकांशी जोडून ठेवतं. साधं उदाहरण आहे, समजा तुमच्याकडे बँकेत सेव्हिंग अकाउंट आहे पैसे ठेवण्यासाठी आणि ए टी एम कार्ड आहे पैसे वापरण्यासाठी. तसेच शेअर मार्केटमध्ये शेअर्स ठेवण्यासाठी डिमॅट अकाउंट आणि व्यवहार करण्यासाठी Trading अकाउंट लागते. हे अकाउंट्स उघडण्यासाठी तुम्ही ब्रोकरकडे जाऊ शकता, पण सध्या सगळं डिजिटल झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः मोबाईल किंवा कम्प्युटरवर अकाउंट सुरू करू शकता. यासाठी ब्रोकर्स किंवा दलाल भरपूर आहेत, पण जास्तीत जास्त वापरले जाणारे Zerodha, Upstox, Angel One, Groww इत्यादी आहेत. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेअर्सची किंमत कशी ठरते. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचा असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस करणार नाही. धन्यवाद.